हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ॐ.
नमस्कार. योग आनंदच्या पहिल्या सत्रात तुमचं मनापासून स्वागत. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात योगाचं महत्त्व वेगळं सांगण्याची गरज नाही. रोजच्या जगण्यात योग आनंदाचा शोधच आज आपण उलगडणार आहोत. या संपूर्ण प्रवासात आपल्याबरोबर असणार आहेत Prashant Iyengar सर. सरांबद्दल सांगायचंच झालं तर योगशास्त्रासोबतच ते उत्तम व्हायोलिन वादकसुद्धा आहेत. संगीत आणि योग शिक्षण यांचा बॅलन्स त्यांच्या शिकवण्यात हा कायम असतो. प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास आणि प्रसिद्धीपासून दूर राहणं हेच त्यांचं वैशिष्ट्य. सरांच्या अनेक वर्षांच्या साधनेतून आलेल्या ज्ञानाचे काही कण आज आपण वेचणार आहोत. चला तर सुरुवात करूया आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल अशा अद्वितीय प्रवासाला. बाहेरून आतपर्यंत पाकळी पाकळीने उमलणाऱ्या कमळाप्रमाणेच बाह्य जगापासून अंतर्मनापर्यंत योग आनंद देणारी ही सिरीज तुम्हाला नक्की भावेल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ॐ.